अनंत टिप्या रिफ्रेश व्हा.
एक महत्त्वाचा भाग हा जो सिंधुदुर्ग जिल्ह्यापुरता आहे की सर्वात जास्त गणपतीच्या शाळा या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहेत आणि त्यांच्या जे फेडरेशन आहे त्यांनी आमच्याकडे एक अर्ज दिलेला होता की यांना मदत केली जावी. तर याच्यामध्ये माती मळण्याचं यंत्र, कॉम्प्रेसर आणि रंगवण्याची गन ही सिंधुरत्नमधून या मूर्तिकारांना उपलब्ध करून दिली जाईल पन्नास टक्के अनुदानावर. आणि मग त्यांना जर या वर्षामध्ये माती मळाचं यंत्र नको असेल आणि नुसताच कॉम्प्रेसर घ्यायचा असेल तर नुसताच कॉम्प्रेसर, गन हे सगळं ते घेऊ शकतात आणि त्याच्यासाठी त्यांना पन्नास टक्के सबसिडी दिली जाईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.